चौदा पंधरा सोळा वर्षाची पोरं ठोरं महाराज गोळा करायचे, दूरवर एखाद्या जंगलात जायचे, जंगलातल्या दाट झाडी त्या पोरांना तलवारबाजीचं युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण द्यायचे, पण कुणाला नकळत कुणाला कळणार नाही अशा बेतानं. आणि आपल्या जंगलात आत काय चाललंय ते बाहेर कुणाला कळू नये म्हणून शिवबा राजांनी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक पोऱ्या उभा केलेला असायचा. त्याला सांगितलेलं असायचं, कुण्या अनोळखी माणूस येताना दिसला की तू नुसता खुन्याचा आवाज कर, तुझा खुन्याचा आवाज ऐकला की मी तलवारी समशेर लपवून ठेवतो आणि विट्टीदांडूचा खेळ चालू करतो, म्हणजे कुणाला कळणार नाही आपलं आत काय चाललंय ते. त्या दिवशी शिवबा राजांचा खेळ रंगात आला होता. आपल्या सोबत त्यांना तलवारबाजीचं युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण दिलं जात होतं. त्याचवेळी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक खुनेचा पोरग टेहळणी करत बसलं होतं. त्याचवेळी त्याला दिसलं एक पंधरा सोळा वर्षाचं रांगडा पोरग येताना. तसं खुन्याचा पोर थरारलं, नीट निरखून बघितलं, येणारा पोर अनोळखी वाटलं. तसं बसल्या जागेवरून त्यांनी हुबेहूब मोराचा आवाज काढला. मोराचा आवाज म्हणजे खून. शिवबाराजांना कळवायची कुणी अनोळखी येत आहे सावध राहा. शिवबा राजाने मोराचा आवाज ऐकला, आपल्या सोबत्याला सांगितलं, अरे तलवारी समशेर लपून ठेवा, विट्टी दांडूचा खेळ चालू करा, कुणी अनोळखी येत आहे. पोरांनी तलवारी लपवल्या, विट्टी दांडूचा खेळ चालू झाला. तोपर्यंत जंगलाच्या बाहेरच्या झाडावरच ते खुन्याचं पोरग टप्प दिशी खाली पडलं होतं. पंधरा सोळा वर्षाच्या त्या रांगड्या पोरापुढे उभा राहिलं होतं आणि त्याला दबाव घेऊन विचारत होतं, कोण रे तू? आणि ते तेरा चौदा वर्षाचं रांगडं पोरग सांगत होतं, रामोशाचा बहिर्जीजी. काय काम काढलंस रे? काही नाही जी, राजांना भेटायचं होतं. का र? बोलू की राजांना मग सांगतो. ते पोर म्हणलं, तू थांबताच, मी राजासनी सांगाव देऊन येतो. खुन्याचा पोर गात गेलं, राजाला सांगू लागलं, राजा कुणी रामोशाचा बहिर्जी आलायची. राजा म्हणले, दे पाठवू ना. बहिर्जी आत आला, राजाला पुढे उभा राहिला. राजाने विचारलं, काय काम काढलंस रे? तसा बहिर्जी म्हणाला, राज आम्हाला बी तुमच्या खेळात घ्या की सामील करून. राजाने विचारलं, काय येतं तुला? सगळं येतं जी, कसला बी आवाज करतो, कुणाची बी नक्कल करतो. राजा वेषांतर तर असा करतो की तुम्ही बी ओळखायचा नाही. राजाला पटलं वाटलं माणूस कामाचा, असं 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 उचल, या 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 आतापासूनच आमच्या खेळात ये. तसा बहिर्जी घुटमळला, म्हटला, राज उद्यापासून येतो की जी. का र? नाही, बापाला सांगावं दिला असता राज, बापाला सांगून उद्यापासून येतो की जी. राजा म्हणले, ठीक आहे, ये उद्यापासून जा. बहिर्जी जायला वळाला, पाच सहा पावलं गेला. अचानक काय वाटलं कुणास ठाऊक, बहिर्जी पुन्हा माघार आला. राजाला म्हणाला, राज एक सांगू का जी? राजा म्हणले, बोल. नाही, कुणी अनोळखी माणूस आला तर तुम्हाला कळावं म्हणून तुम्ही झाडावर जो पोऱ्या उभा केलाय त्याला सांगा, ह्या दिवसात मोर वरडत नाही ते. नाही कोणी जाणता माणूस यायचा आणि मोराचा आवाज ऐकायचा. तो विचार करायचा, या दिवसात जर मोर ओरडतच नाही तर आवाज आला कुठनं? ऐकतं गवसून झाला राजा. राजाने माणसं गोळा केली, त्या शिदाऱ्या खोऱ्यातली गिरकंदरातली अचूक ज्ञान सूक्ष्म निरीक्षण असलेली हाच बहिर्जी पुढे राजांचा गुप्तहेर प्रमुख झाला.